ठीक आहे, चला आता आपला जो मॅथचा जो पेपर आहे या पेपर मधील पहिला पाठ क्रमाने येणारा, ठीक आहे, म्हणजे एक प्रकारची क्रममालिका, म्हणजे एखाद्या आकृत्यामध्ये किंवा संख्या मालिकेमध्ये असेल किंवा अक्षर मालिकेमध्ये असेल तर त्या संख्या मालिकेचा, त्या अक्षर मालिकेचा, त्या आकृत्यांचा त्या ठिकाणी जो काही क्रम दिलेला आहे तो क्रम आपल्याला शोधायचा आहे आणि त्याच क्रमाने नंतरची किंवा त्याच्या पुढची जी कुठली आकृती येणार आहे, जी कुठली संख्या येणार आहे, जी कुठलं समजा अक्षर येणार आहे, बरोबर आहे नाही, ते आपल्याला काय करायचं आहे, शोधून काढायचे. आपण पहिला पा पहिला पाठ घेतलेला आहे, बरोबर आहे नाही. आता आज आपल्याला दुसरा पाठ ब संख्या गट आणि क हा तिसरा भाग यातला आकृती, हे दोन भाग आपल्याला आज घ्यायचे. म्हणजे आज आपला धडा पहिला पाठ आपला संपल. आता पहिल्या पाठातले सगळे सराव प्रश्न तुम्ही सोडवले का?
हो.
सोडवलेत का सगळ्यांनी?
हो.
चला आता काय करू आपण, अगोदर संख्या गट घेऊ. ठीक आहे, चला संख्या गटामधला पहिला प्रश्न घ्या. वीस सांगा, तीस, हा हा
वीस, तीस, तीस, बेचाळीस, प्रश्नार्थक चिन्ह, बहात्तर, नव्वद, एकशे दहा, दहा.
हा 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 एकशे दहा. चला काय दिसतंय रे तुम्हाला सांगा बरं.
सर दहा दहा ने सोडून तीस
चला पहिल्यांदा काय करायचं, अशा वेळेस तुम्ही काय करायचं, फरक काढायचा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फरक काढायचा. चला पहिल्या आणि दुसऱ्या संख्येमधला कितीचा फरक आहे?
दहा,
दहाचा. दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येमध्ये कितीचा फरक आहे?
बारा,
बाराचा. म्हणजे दोन दोन फरक वाढत चाललाय, परंतु पुढे पण ते फॉलो होत आहे का बघायचं आपल्याला. ठीक आहे, चला मग आता हा या आणि या संख्येमध्ये कितीचा फरक येईल?
चार,
चौदाचा. म्हणजे याच्यामध्ये जर चौदाचा फरक करायचा म्हणलं तर बेचाळीस मध्ये चौदा ऍड करावं लागतील आपल्याला, म्हणजे ते बेरीज करावं लागेल. चला बेचाळीस आणि चौदा, बेचाळीस आणि चौदा,
छप्पन, छप्पन, छप्पन येत आहे सर. छप्पन येते सर.
बेचाळीस आणि चौदा छप्पन.
छप्पन,
चला मग आता याच्यामध्ये परत आपल्याला कितीचा फरक काढावा लागेल रे? सोळाचा.
सोळा,
आहे का सोळाचा फरक बघा बरं. बहात्तर मधून छप्पन वजा करा, सोळाचा आहे. चला परत बहात्तर बहात्तर आणि नव्वद याच्यामध्ये कितीचा फरक पाहिजे आपल्याला? आहे का अठराचा फरक? आणि नव्वद आणि एकशे दहा मध्ये कितीचा फरक पाहिजे?
वीस,
वीसचा फरक पाहिजे. म्हणजे आपली मालिका या ठिकाणी बरोबर आहे असं आपण म्हणू.
हो.
ठीक आहे, चला दुसरा नमुना प्रश्न दुसरा घेऊ. दोन सहा बारा. चला पहिला प्रश्न सांगा तो ह्याच्यामधला, सरावामधला.
शून्य, शून्य, दोन, सहा, बारा, प्रश्नार्थक चिन्ह,
हा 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 म्हणजे इथं गोल करतो असा, म्हणजे त्याच्यामध्ये लिहिता येते. हा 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 बघा आता इथं आपलं छप्पन उत्तर आलं.
तीस, बेचाळीस. हो.
मग आपण काय करायचं, पर्यायामध्ये छप्पन्न क्रमांकाचा पर्याय किती नंबरला आहे किंवा छप्पन ही संख्या किती नंबरच्या पर्यायामध्ये आहे, एक दोन तीन चार असे चार पर्याय तुम्हाला दिलेले असते. ज्या ठिकाणी छप्पन्न संख्या आहे म्हणजे त्या नंबरचा पर्याय किंवा त्या नंबरचा पर्याय असलेलं वर्तुळ तुम्हाला काय करायचं उत्तरपत्रिकेमध्ये गोल करायचा आहे. कोणाला मग इकडे लक्ष द्या. ठीक आहे, चला काढा बरं फरक.
याच्यात किती आहे फरक?
दोन.
याच्यात किती आहे?
चार.
याच्यात आता याच्यात किती पाहिजे?
सहा. बारा. आठ.
दोन दोन फरक वाढत गेलाय ना. चला मग बारा ना आठ इथं वीस पाहिजे.
वीस.
चला आता याच्यात दहाचा फरक पाहिजे, आलं तीस, याच्यात बाराचा पाहिजे.
हो. बाराचा.
आलं लक्षात? चला आता तुम्ही सांगा कुठला नंबरचा घ्यायचा, कोणताही सांगा, पटकन सांगायचं.
हो. बत्तीस.
हा सव्वीस नंबरचा सांगा.
बत्तीस.
चला पटकन.
शून्य.
शून्य तीन हा हा पंधरा हा हा हा
तीन. प्रश्नार्थक चिन्ह. पंधरा. पंधरा. चोवीस. पस्तीस. अठ्ठेचाळीस.
काय दिसतंय हो? चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय.
नाही. नाही.
काय मालिका तयार झाली? या सर्व संख्यांकडे थोडस बघा बरं. तीन मध्ये एक मिसळा, चार आलं.
चार.
चार ही कोणत्या संख्येचा वर्ग आहे?
दोन. दोन.
पंधरा मध्ये एक मिसळा,
दोन. सोळा.
चारचा वर्ग आहे. चोवीस मध्ये एक मिसळा, पाचचा वर्ग आहे.
पंचवीसचा वर्ग आहे.
ठीक आहे. पस्तीस मध्ये एक मिसळा, म्हणजे वर्गांची मालिका केलेली.
सात.
वर्गांची काय केलेली या ठिकाणी? मालिका. म्हणजे इथं काय केलंय? एकचा वर्ग वजा एक. चला एकचा वर्ग, त्यातून एक वजा करा, शून्य.
एक. शून्य.
या ठिकाणी काय केलंय? दोनचा वर्ग वजा एक, दोनचा वर्ग करा, त्यातून एक वजा करा.
चार. तीन.
मग या ठिकाणी काय येणार आहे सांगा? काय येईल इथं? तीनचा वर्ग, तीनचा वर्ग वजा एक.
तीनचा वर्ग वजा एक. वजा एक.
प्रत्येकाचा वर्ग करून वजा एक केला. काही ठिकाणी असंही असतं, पहिल्यामध्ये एकचा वर्ग वजा एक, दोनचा वर्ग वजा दोन, तीनचा वर्ग वजा तीन, चारचा वर्ग वजा चार. पण ती मालिका आपल्याला शोधून काढायची आणि त्या मालिका जी आपण शोधून काढणार आहोत त्या मालिकेचा उपयोग करून या ठिकाणी आपल्याला उत्तर काढायचं. खूप इंटरेस्टिंग आहे, वाटतंय का नाही तुम्हाला?
हो.
खूप खूप इंटरेस्टिंग आहे. फक्त तुम्ही पुस्तक घ्या, सराव करा. जो प्रश्न तुम्हाला येणार नाही तो प्रश्न तुम्ही मला विचारा. आज आपण आठवीचं सत्र चालू होण्याच्या अगोदर दोन महिने आपण N M S चा अभ्यास चालू केला, म्हणजे तुम्हाला भरपूर वेळ आहे अभ्यास करायला. ठीक आहे. आणि अगोदर आपण चालू केलं याचा फायदा आपल्याला कधी होणार आहे?
परीक्षा.
ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताल आणि तुम्ही अभ्यास केला तर त्याचा फायदा. मी तुम्हाला दोन वर्ष अगोदर बी शिकविलं आणि तुम्ही काहीच नाही केलं, त्याचा काय उपयोग आहे सांगा? बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? चला हा, मग या ठिकाणी तीनचा वर्ग वजा एक येईल. तीनचा वर्ग किती आहे?
नऊ.
वजा एक, आठ.
आठ.
चला परत एकदा चारचा वर्ग वजा एक, पुढचा विचार करून बघायचं बरं का. हा सांगा, चारचा वर्ग वजा एक, पाचचा वर्ग वजा एक, सहाचा वर्ग वजा एक, सातचा वर्ग वजा एक.
सोळा. पंधरा. पंचवीस. चोवीस. छत्तीस. पस्तीस. अठ्ठेचाळीस.
म्हणजे मालिका लक्षात आली तुम्हाला? मालिका लक्षात आली कशी आहे ती?
हो.
लक्षात आली का? चला पुढचा एक प्रश्न सांगा अजून कोणताही.
बत्तीस.
हा, बत्तीस नंबर सांगा.
बत्तीस.
चला.
पाच.
पाच.
तीन.
हा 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 हा
तीन. सहा. दोन. सात. एक. प्रश्नार्थक चिन्ह.
हा.
शून्य.
काय अवघड आहे? पाच आणि एक, सहा आणि एक, सात आणि एक.
सात. आठ.
पाच. तीन मधून एक वजा केला, दोन मधून एक वजा केला आणि एक मधून एक वजा केला, शून्य.
दोन. एक. शून्य.
काय अवघड आहे? एक आड एक मालिका दिली आहे का पर्यायामध्ये? आठ आहे का? आहे. काहीच नाही, बघता क्षणी सुटतंय. आणि इथं तुम्हाला स्पीड पाहिजे. परीक्षामध्ये तुम्ही जेवढ्या स्पीडनं सोडवतात, जेवढा तुम्ही वेळ जास्त वाचवतात, तेवढं तुम्हाला फायदा होणार. ठीक आहे, चला अजून पुढचे सांगा.
तेहतीस.
मोबाईल चालू आहे का?
हो.
चार्जिंग. हा सांगा, चला तेहतीस नंबरचं सांगा.
एक पूर्णांक.
काही काही मालिका एक आड एक पण असतात. जर